तर गाईज आपण जायला ना आता दर्शन घेवासाठी मंदिर मग, तर तुम्ही कंटिन्यू लागी राहा दर्शन ल्या मस्तपैकी. आणि यात्रा मग भरपूर फिरायला जायला आपला ठीक नाही यात्रा, आणि त्यानंतर आपण उन्हावट दर्शन घेवासाठी. आणि गर्दी देखशाल तर भरपूर गर्दी अठ. काय रे अजून बी चान्स जावाला. ओके, तर गाईज गर्दी भरपूर आहे. तर गाईज आपण आता दर्शन घेवासाठी जान जाहीर आहे ना, बाग बागा बहुत लंबी कतार है यहाँ पे. चांगला ना मग मग मंदिरनी गोल गोल फिरू रा माने वाटना दर्शन ले जा. सो गाईज आठशे वर्ष पुराना मंदिर तुम्ही देखू शकतास. आणि टोटल काम ना दगड मग आठशे वर्ष जुना व मंदिर या ठिकाणी तुम्ही देखू शकतास. यांनी रचना कोणती पद्धतीने व आणि आज महाशिवरात्री त्यानिमित्त यात्रा बी भरेल.
तर फायनली आपला दर्शन होई जायला गाईज. आणि आता आपण जाई राय ना बाग बाग यात्रा मग फिरासाठी जेमते म्हणला आम्ही. आणि आता दर्शन फायनली होई ग्या, मोठी लाईन लागेल होती आणि देवना दर्शन होई ग्या आज मस्तपैकी. आणि आता जाय राय ना. तर काय जा मला ना भज्या खावण्या तात्या तात्या ते ना मुळे मग आम्ही ना देखा ना सर्व कशा टकलाईन देखी राय ना त्या या अहो, याला जसे मला मिळत नाही अशा देखी राय ना आम्ही. तर चालेल मग या भज्या खावाला बाग बाग. यात्रा बराच काही काही होत पण आम्हाला भज्या जावं ना डांगरा बी लागत एवढ्या होत. तर आम्ही आता भज्या खाई राय ना, मोजी राय ना किलोवर का काय नाही काय नाही ते नामुळे मग आम्हाला नाही सांगता येई राय ना. आम फक्त देखी राहतो आता बाग बाग. आणि आपला दाजीला नाही तरी भेट का नाहीच भेट, तो पहिलेच देखा ना कागदालीन बसेल. हा
किती ना कश काय रे? दोनशे रुपये किलो.
तर आपण एक टेस्ट करी देखू.
बस रेट. एक पेपर अजून एक दे नाही पैसे.
मस्त बरं.
मस्त ना, गरम मस्त लाग. उगला निघे ना.
हे गरम गरम आहे तो खाया का बघा डासाम टाका.
हे मिरच्या बऱ्याच मागायल्या रे. बस आहे मिरच्या टाकले आता.
हमला.
हमला आहे तू थोडासा माग बस मारता काढले.
तर गाईज आम्ही डायरेक्ट हमला कर दिला देखील मस्त. आणि आवाज दिवस तो एकत्र होणार आपण नाही तो व्हायला व्हायलाच का जापी. चला मग भज्या खावाला. तर गाईज आपल्याला लिवाना होता कवर आणि आपण कवर लिहासाठी एवढा सर्वजण अठ. आणि आपला रव्याने मस्त टॉम अँड जेरीवाला कवर लिहिलेलं एकदम फंटास्टिक. काय सांगता ती कवरच आणि पेटली राय ना कट दे या ना या मारला. आम्ही खोटा कधीच बोलतो नाही, फक्त आम्हाला थोडाफार तू लाई दे. आम्ही तीन चार लिहिराय मानी मोबाईल वाटलं भेटणार मग
मोबाईल मध्ये काढलाय.
नाही रे.
मोबाईलचा फोटो.
कोणता ये मग
कॅमेरा कॅमेरा नाही.
तू चांगला अजून झूम कर वाटले आज. कोणते एम काढेल हे बघ हयच मोबाईल मग काढेल. तुला खोटा कधी बोलणार नाही खरा कधी सांगणार नाही. तर गाईज आम्ही येलो होता मस्तपैकी कवर लिहिराय ना. ओके बरं आहे ना.
स्माईल एकदम भारी बर का दादा तुम्ही, एक नंबर. तर गाईज मस्तपैकी फोटोशूट होईल आहे ना आणि थोडाच वेळ मग आपला कार्यक्रम चालू होणार. नंदनी, तेजल आणि वैशाली येस ना. आणि आपण फोटो सेशन फोटो काढ राय ना. तुम्ही देखा मस्त आदिवासीचा पेहराव आहे करीशने. तर आपला सॉन्ग महिला कृष्णा. बर, आणि आपला श्यामदेव फोटो काढ राय ना. स्माइल देवा, एकदम स्माइल.